नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो स्त्रियांनी वाचावा की नाही वाचावा याबद्दल खूप सारे दुमत आहे, त्याबद्दलच मी बोलणार आहे. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. बघा, जर आपलं अंतःकरण शुद्ध असेल तर तुम्ही गुरुचरित्र वाचू शकता. तर बघा, अंतःकरण म्हणजे नेमकं काय, मनातून तुमच्या तो भाव तर असणारच आहे. ज्या अर्थी तुम्ही देवाच्या परमार्थाच्या मार्गाकडे आलेला आहात त्या अर्थी नक्कीच तुमच्या मनामध्ये तो भाव तर असणारच आहे. कारण बघा, तो भाव जर नसेल तर आपली जी हाक आहे, आर्त हाक म्हणतात, ती आपल्या प्रभूंपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे आपण जे काही करणार आहोत ते अगदी निष्ठेने श्रद्धेने हे आपण केलं पाहिजे. तर बघा, आता हा प्रश्न येतो होतो की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे की नाही. ज्यावेळी हा ग्रंथ लिहिला गेला, वासुदेव वासुदेवानंद सरस्वती महाराजांनी ज्यावेळी याची रचना केली गेली त्यावेळी त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलं होतं की स्त्रियांनी हे वाचू नये. तर का म्हणलेलं होतं, याला देखील कारण आहे. स्त्रियांनी वाचू नये याचा हेतू कुणाला दुखवण्याचा नव्हता. तर बघा, स्त्रियांनी अशासाठी म्हणलं होतं की स्त्रियांना मासिक धर्म होतात. काही गोष्टी असतात की स्त्रियांमध्ये त्या गोष्टी अवगत असतात मुळापासून, मग ते मासिक धर्म वगैरे होत असल्यामुळे ज्यावेळी आपण कधी ते पारायण करत असू तर त्यामध्ये खंड पडू शकतो. आणि ज्यावेळी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करता त्यावेळी खंड पडलं की ते आपला जो संकल्प असेल तो पूर्ण कधीच होत नाही. त्यामुळे ह्यासाठी ही गोष्ट सांगितली होती आणि ते कदाचित खरं देखील आहे, कारण आपल्याला मासिक धर्म हे होत असतात. आणि बघा, जर आता आपण म्हणजे असं कुठेही बंधन लावलेलं नाही, आज स्त्रिया सगळ्यांच्या पुढे आहे, बरोबर आहे ना, स्त्रिया सगळ्यांच्या अगदी पुरुषांच्या बरोबरीने काम करतात. त्यामुळे ही गोष्ट आपण मान्य करू शकत नाही की स्त्रियांनी हे वाचू नये. आज जर तुम्ही गाणगापूरमध्ये गेला, पिठापूरमध्ये गेला किंवा अगदी तुम्ही अक्कलकोटला गेला, सगळीकडे तुम्हाला काय दिसणार आहे, स्त्रिया देखील तिथं पारायण आहे. कारण तिथं भव्य पारायण सोहळा असतो, सगळी मंडळी पारायणाला बसलेली असतात, त्यामुळे सगळी जण खूप जण तिथं बसलेले असतात. पण आपल्याला लक्षात काय ठेवायचं आहे, ज्यावेळी आपण पारायण करणार, पारायणाचे बेसिक नियम तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण शुचिर्भूत होऊन व्यवस्थितपणे शुद्ध मनाने ते करायला घ्यायचं आहे. ज्यावेळी तुम्ही पारायण चालू करताय त्याच्या आदल्या दिवशीपासून तुम्हाला काही काही गोष्टींचा अवलंब करावा लागतो. अगदी तुम्हाला चटईवरच झोपायचं आहे, उशी अंथरूण हे सगळं घ्यायचं नाही, एक धान्य खायचंय, कांदा लसूण खायचं नाहीये. तसंच तुम्हाला बघा ब्रह्मचर्य पाळायचंय. मग ह्या सगळ्या गोष्टी तर आपल्याला बेसिकली माहीतच आहे, पण पुरुषांना हे सगळं सहज शक्य असतं, पण स्त्रियांसाठी मासिक धर्म एक मोठी अडचण असते. पण तुम्ही असं करू शकता, ज्यावेळी तुमचा मासिक धर्म होऊन जातो त्यानंतर तुम्ही पारायणाला चालू. आता बघा, बऱ्याच स्त्रियांना दत्त जयंती असेल, सगळ्यांना पारायण करायचं असेल, पण मनातून इच्छा जरी असली तरी काय होतं, आपण म्हणजे प्रभूंपुढे समोर बसून ते करू शकत नाही. भलेही तुम्ही इतर लांब बसून मनातून आपण दत्तगुरूंचा मंत्र म्हणत राहिलो याचा देखील मी व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हाला जर जमत नसेल, सप्तश्लोकीचा बावन्नावा अध्याय आणि दत्तजन्म यांचे दोन अध्याय मी सांगितलेले आहेत आणि गुरुचरित्राचा अध्याय चौदावा हे देखील तुम्ही करू शकता. पण हे तुम्हाला लांब बसून करावं लागणार. म्हणून काय करायचंय की ज्यावेळी तुमचा मासिक धर्म होऊन जाणार त्यानंतर तुम्ही या पारायणाला सुरुवात करायची. आणि गुरुवारपासून सुरुवात केला तर अगदीच चांगलं, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही. म्हणजे अशा पद्धतीने हे सांगितले. समजा कधी सुतक सोयर आलं तर तुम्ही ते पारायण दुसऱ्याकडून मग करून घ्यावं लागतं. मग अशा सगळ्या गोष्टी असतात त्या अनपेक्षितपणे घडत असतात ज्यावेळी सुतक सोयर येऊ शकतं. पण मासिक धर्म असेल ते होऊन गेल्यानंतर देखील आपण चालू करू शकतो. मग आपण स्त्रियांनी जरी केलं तरी कोणताही अडथळा येणार नाही आणि याला कोणीही बंधन घालू शकत नाही, कारण आज स्त्रिया सगळ्यांच्या पुढे, त्यामुळे पारायण हे स्त्रिया करूच शकतात आणि गुरुचरित्राचं काय सगळ्याच गोष्टींचं पारायण करू शकतात. मग बघा असं सगळं आहे. तर जर कुणाला म्हणजे जमत नसेल तर नक्कीच त्यांनी मासिक धर्म आपले जे काय असतील ते होऊन गेल्यानंतर त्याची सुरुवात करा, म्हणजे तुम्हाला कोणतीही बाधा येणार नाही आणि तुमचं पारायण अगदी व्यवस्थितपणे घडेल. आणि अशा पद्धतीनं तुमच्या सगळ्यांच्या स्वामी समर्थ महाराज आपले पूर्ण करू देत एवढीच विनंती. आणि अशा पद्धतीनं हा व्हिडिओ इथेच संपतोय. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी.